आणि माझ्या जीवाला कमी जास्त काय झालं तर सर्व सर्व जबाबदार सूर्यकांत कोकणे यांना धरण्यात यावे.
अजून सूर्यकांत कोकणे आरोपींना पाठीशी घालतायत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
जाणून बुजून इगो पायी आणि पुन्हा पाठीशी घालतात. मी एस पी साहेबांना भेटलं तर त्यांना इगो आहे, राग आहे. ते मला म्हणले की तुम्ही कशाला एस पी साहेबांना भेटले, त्याच्यामुळे ते अजून इथं फिरकले नाहीत. त्या सर्व सर्व काय झालेल्या घटना माझ्या जीवाला काय झालं सूर्यकांत कोकणे जबाबदार आहे.
गुंडांच्या तावडीतून गावाची सुटका करावी यासाठी पळसदेव ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण. माझ्या जीवितास काही झाले तर इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे हेच सर्वस्वी जबाबदार राहतील असा उपोषणकर्ते मेघराज कुसेकर यांचा गंभीर आरोप. मी पुणे ग्रामीणचे एस पी संदीप सिंग गिल साहेब यांना भेटलो म्हणून पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांचा इगो हर्ट झाला आहे म्हणून ते आरोपींना पाठीशी घालत असल्याचे देखील मेघराज कुसेकर पत्रकारांना संवाद साधताना म्हणाले. पोलिसांच्या गाडीवर याच आप्पा शिंदे यांनी हल्ला केला होता, पण गुंड आप्पा शिंदेवरती पोलीस किरकोळ कलमाद्वारे गुन्हा दाखल करून सोडून देतात असा गंभीर आरोप देखील मेघराज कुसेकर यांनी केला आहे. इंदापूर तालुक्यातील पळसदेव या गावात कोयता व पिस्टल घेऊन नागरिकांवर हल्ला करणाऱ्या गुंड आप्पा शिंदे यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत व याचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी मेघराज कुसेकर पाटील यांच्या नेतृत्वाखालील ग्रामस्थ न्याय मिळवण्यासाठी उपोषणाला बसले आहेत. एका गुंडांच्या दहशतीखाली पिचलेल्या गोरगरीब जनतेसाठी हा न्यायाचा लढा आहे. प्रशासनाने या गुंडांवर तात्काळ मकोका लावून पळसदेवला भयमुक्त करावं हीच गावकऱ्यांची मागणी आहे.
आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news, हरपल आपके साथ.
अ, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही आज अ, किती दिवसापासून उपोषणाला बसलेला आहात?
माझं नाव मेघराज अंबादास पाटील आहे. आज चौथा दिवस आहे आंदोलनाचा. अन्नत्याग आंदोलन करतोय मी. आणि सराईत गुन्हेगार आप्पा शिंदे यांनी जे आमच्या भूषण काळे आणि मेघराज पाटील यांच्यावर जो हल्ला केलाय त्याची पोलिसांनी सखोल चौकशी करावी, त्याच्यावर मोका एम पी डी कारवाई करावी, त्या मागणीसाठी आम्ही इथं आज चौथा दिवस उपोषणाला बसलो. पोलीस प्रशासन कसलीही दखल घेत नाही.
काय घडलं होतं नेमकं?
त्या आमच्या इथं नवनाथ बनसोडेचं हॉटेल आहे. त्या हॉटेलला शंभर दीडशे माणसं असताना भर कोयत्याने हाफ मर्डर केली तिथं त्या व्यक्तीने, एका गरीब कुटुंबातल्या व्यक्तीची.
आता तुम्ही ज्याच्या विरोधात आप उपोषणाला बसले त्याच व्यक्तीने
हा, आप्पा शिंदेने. हो, आप्पा शिंदेने. म्हणजे काय पोलिसांनी केली असेल कारवाई, परंतु ते असे किरकोळ कारकोळ कलम टाकायचे आणि आरोपी दुसऱ्याच दिवशी बॉन्डवर सुटतोय.
त्याच्यावरती काय कारवाई वगैरे?
त्यामुळे गाव दहशतीत आहे आमचं.
आज मला एक अ, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. संपूर्ण गाव आहे, संपूर्ण गाव दहशतीखाली असं तुम्ही म्हणताय, मग तुम्ही एकट्यानेच रिक्स घेऊन तुमच्या जीवा जीवाचं
हा, हो. मी म्हणलं त्याच्या हातून मरण्यापेक्षा मी सरकारला कळून मरतो ना, गावासाठी शहीद होतो. गाव भीतीपोटी इथे नाही. मला मेसेज फोन येऊन किती जण भेटतात, तो केलं ते योग्य आहे, आमच्या व्यवसायामुळे ह्याच्यामुळे आम्हाला येता येणार नाही. कारण त्यांनी दोन हजार दहाला ज्या लोकांचा मर्डर केला त्याचे साक्षीदार होते की जेलमधून बारा वर्ष तेरा वर्षांनी सुटून आल्यावर त्यांच्यावर हल्ला केला, त्यांचे खंडणीचे गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर साक्षीदारांवर. लोक यायला तयार नाहीत, एवढी दहशत आहे त्याची. मी मेलो तरी मला काय हरकत नाही, त्याच्या हातून मरण्यापेक्षा सरकारला कळवून मरतो की. ते सामान्य नागरिक तुमच्या काय कायदा आहे कसा का बघा प्रशासन.
आज तुम्ही अ, चार दिवस झाले उपोषणाला बसलेला आहात. अ, प्रशासनाचे काही अधिकारी तुमच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलेत का?
कोण नाही, तहसीलदार साहेब पहिल्या दिवशी आले.
तहसीलदार साहेब आले होते. अ, त्यांचं काय बोलणं तुमचं?
वर कळवतो म्हणले, तब्येतीची काळजी घ्या.
अ, तुमची मुख्य मागणी जी आहे ती मागणी काय आहे?
मुख्य मुख्य मागणी सराईत गुन्हेगार आप्पा शिंदे त्याच्यावरती ऍक्शन घेण्यात यावी. लवकरात गावाला त्यांनी वेठीस धरलेलं आहे, गावात दहशत माजवत आहे, त्यामुळे गावाला आमचा न्याय पाहिजे.
अ, साधारण किती गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती?
आणि त्याच्यावरती दहा गुन्हे दाखल आहेत.
बर.
आणि आमच्या दोघांवर जो हल्ला झालाय तो गावातील काही लोकांच्या सांगण्यावरून झालाय. पोलीस त्याचा सीडीआर का लपवतात, ते का तपास करत नाहीत, ह्याचा आम्हाला मोठा प्रश्न तयार झालाय. पोलीस कुणाला पाठीशी घालतात हे आता येणारा काळच सांगेल.
अ, पोलीस अ, पाठीशी घालतायत म्हणजे नेमकं कोण घालताय, नेमकं त्यांच्या अधिकाऱ्यांचे नाव सांगतायत?
पोलीस कोकणे साहेब गावातल्या इतर लोकांचं ऐकून गैरसमजातून एकदाही आंदोलनाकडे आले नाहीत. आणि ग्रामसेवक तुकाराम शिंदे आणि पळसदेव गावाचा पोलीस पाटील कोकणे साहेबांना चुकीचं फिडिंग करत आहे, त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती तयार झालेली आहे.
इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकणे साहेब आरोपींना पाठीशी घालतायत असं तुमचा आरोप आहे का?
आरोपींना त्यांनी कारवाई केली आता जेलमध्ये, परंतु जी मोठी कारवाई करायला पाहिजे ते वरिष्ठांच्या हातात आहे.
हा हा
तर आमचं म्हणणं आहे की वरिष्ठांनी बिराजदार साहेब, गिल साहेब, एस पी साहेब म्हणजे सगळ्यांनी संयुक्तिक कारवाई करावी. परंतु कोकणे साहेबांचा इगो हर्ट झालाय मी गिल साहेबांना भेटल्याचा, एस पी आहेत गिल, संदीप सिंह गिल, त्याच्यामुळे ते आंदोलनाकडे आले नाहीत, फिरकले नाहीत आणि गावातल्या इतर लोकांचं ऐकून ते चुकीचं वरिष्ठांना फिडिंग करतात.
बर. हा
माझ्या जीवाला
म्हणजे तुम्ही अ, तुम्ही पुणे ग्रामीणचे एस पी संदीप सिंग गिल यांना भेटल्यानंतर त्यांचा युवा हर्ट झाला.
हा इगो हर्ट झाला. ते म्हणले कशाला भेटले आणि माझ्या जीवाला कमी जास्त काय झालं तर सर्व सर्व जबाबदार सूर्यकांत कोकणे यांना धरण्यात यावे.
म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे हे जर समजा तुमच्या जीवितास काय बरं वाईट झालं तर ते जबाबदार असतील असं तुमचं?
हो हा त्यांनी तपासात त्यांनी दिरंगाई केली, गावातल्या लोकांचं ऐकून चुकीचं ऐकून घेतलं आणि त्या चुकीच्या गैरसमजातून त्यांच्यामुळे हे सगळं घडणार आहे, हे त्यांना जबाबदार धरण्यात यावे.
अ, म्हणजे जाणून बुजून जाणून बुजून सूर्यकांत कोकणे आरोपींना पाठीशी घालतात असं तुम्हाला म्हणायचं आहे?
कारण वरिष्ठांना बी ते जाणून जाणून बुजून इगो पायी आणि पुन्हा पाठीशी घालतात.
अ, आणखीन काय सांगायचं तुम्हाला दुसरं?
काय नाही, आमच्या गावाला न्याय पाहिजे, गावात शांतता पाहिजे. आणि गाव आज गाव दहशतीत आहे, कोण तक्रार द्यायला पुढे यायला भीतीपोटी. त्या गावात दोन हजार दहा साली ह्या व्यक्तीने गावात मर्डर केलेला आहे आणि आम्ही जीव वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांकडनं न्यायाची भावना काहीच नाही, किरकोळ कलम टाकतात.
अ, इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आणि तुम्ही ज्यांच्या विरोधात अ, उपोषणाला बसलेले आहात आप्पा शिंदे यांचे काही संबंध वगैरे आहेत?
हा हा संबंध वगैरे त्यांचे नाही आहेत का?
मग ते कसं काय पाठीशी घालतील?
त्यांनी पाठीशी म्हणजे किरकोळ कारवाई करतात, ते कलम छोटे छोटे लावतात. ते
नेमकं काय कारण काय छोट्या कलम लावण्याचं?
काय माहिती, त्यात नवीन कायदा आलाय, आम्ही अटक करतोय पण न्यायालय सोडतोय, आमचं काम झालं. पण पुढील वरिष्ठांना त्यांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे ना. वरिष्ठांना सांगून गावातली माणसं त्यांना चुकीचं फिडिंग करतात काही गावातली लोक, आणि त्याच्यामुळं कोकणे साहेब वरिष्ठांना चुकीचं रिपोर्टिंग देतात. आणि मी एस पी साहेबांना भेटलं का त्यांना इगो आहे, राग आहे. ते मला म्हणले की तुम्ही कशाला एस पी साहेबांना भेटले, त्याच्यामुळे ते अजून इथं फिरकले नाहीत. त्या सर्व सर्व काय झालेल्या घटना माझ्या जीवाला काय झाला, सूर्यकांत कोकणे जबाबदार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.